महाराष्ट्रात तीन गड आहेत जे निवडणुकीचं भविष्य ठरवतात. ओळखू शकाल का? मुंबई, आर्थिक राजधानी, पण राजकीय रणभूमीसुद्धा. इथे केवळ पैसाच नाही, तर मतांचं राजकारणही वेगळंच आहे. असंख्य भाषिक, विविध धर्म आणि वर्गांमुळे मुंबईत प्रत्येक मत कसं वळेल हे सांगणं कठीण. पण जो मुंबई जिंकतो त्याचं संपूर्ण राज्यावर वर्चस्व बसतं. 2. पुणे, शिक्षण नगरी ते राजकीय गड. पूर्वीचं बुद्धिवादी आणि उदारमतवादी पुणे आता राजकीयदृष्ट्या अधिक सजग आणि सक्रिय झालं आहे. IT, शिक्षण आणि तरुण वर्गामुळे इथलं राजकारण विचारप्रधान आणि परिवर्तनशील होत आहे. 3. नागपूर, संघाचं गड आणि विदर्भाचं हृदय. नागपूर म्हणजे केवळ संत्र्याचं शहर नाही, ते RSSचं मुख्यालय आणि म्हणूनच भाजपाच्या रणनीतीचा केंद्रबिंदू. इथूनच विदर्भ आणि काही वेळा संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय वाऱ्याची दिशा ठरते. म्हणूनच हे तीन गड कोणाच्या बाजूने आहेत यावर सत्ता ठरते. तुमच्या मते आज कोणाचा प्रभाव आहे या गडांवर? कमेंटमध्ये लिहा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका.